बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सर्रास लक्ष्मीचा वास आल्याची चर्चा तुफान व्हायरल होत आहे. नंदुरबार लोकसभेच्या निवडणुकीत जवळपास 60%चे आसपास मतदान झाले असून या ठिकाणी दोघा पक्षातर्फे विजयाचा दावा केला जात आहे. हे जरी सत्य असलं तरी यावर्षी विद्यमान खासदार यांना ही निवडणूक पाहिजे तेवढी सोपी झालेली नाही. यावेळी पक्षातील नाराजी तसेच गट तट हे दिसून येत होते. तर काँग्रेसतर्फे गोवाल पाडवी नवीन असले तरी त्यांची छाप पडल्याचे दिसून आले. त्यांच्यातर्फे ही विजयाचा दावा व्यक्त केला जात होता. नव्हे तर प्रत्येक तालुक्यात यांना जनतेकडून प्रतिसाद मिळाल्याचे बोलले जात आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात ग्रामपंचायतीप्रमाणे गाव गल्लीत पैसे वाटल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभेला जर 200, 500 रुपये व 1000 रुपये फुलीपर्यंत वाटल्याची चर्चा असल्याचे दिसून आले. मग कामावर मत मागावी की पैसे घेऊन मत घ्यावी हे देखील आता नागरिकांना एक प्रश्न पडला आहे. पिंपळनेर शहरात 58.10% मतदान झाले असून या ठिकाणी हे दोघे पक्षांकडून आपल्यालाच लीड मिळेल असे बोलले जात आहे. येथील भाजप व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतल्याचे चित्र दिसत होते. मात्र पिंपळनेरमध्ये देखील इतर समाजासह ते गोरगरीब वस्तीतही पैसे वाटल्याची जोरदार चर्चा आहे. मग लोकसभेच्या निवडणुकीत कामावर मतं घ्यावी की पैसे देऊन घ्यावी आणि लोकसभेला जर एवढे पैसे वाटले जात असेल तर भविष्यात येणारी नगर परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीत काय प्रकार होईल हे सांगणे सोपे नाही. असो, विजय कोणाचाही हो, घोडा मैदान जवळ आहे. बघूया विजय पैसेवाल्यांचा होतो का जनतेचा, हे मतदारांच्या मतदानातून समोर येईलच. 4 जून पर्यंत प्रतीक्षा करावी लागेल एवढेच.
हा बघ आता फिरे काय सांगाय.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.